बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बघणार आहे माझी नोकरीमध्ये निघालेली आहे मेगा भरती. तर मेगा भरती आपल्याला या ठिकाणी बघायची आहे post office. तर गुगल क्रोममध्ये तुम्हाला माझी नोकरी डॉट इन he website आपल्याला इथे एंटर करायची आहे. माझी नोकरी वेबसाईट एंटर केल्यानंतर तुम्हाला मेगा भरती यावर क्लिक करायचं आहे. मेगा भरती यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा इथे वेगवेगळ्या प्रकारच्या मेगा भरती पाहायला मिळेल. I B P एसची आहे मेगा भरती, इंडियन नेव्हीमध्ये आहे, एस बी आयमध्ये आहे आणि post ऑफिसच्या चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा आहे post office G D S. त्यानंतर बँक ऑफ बडोदा आहे, इंडियन नेव्ही आहे, I B P एसमध्ये सुद्धा भरपूरशा जागा निघालेल्या आहेत. तर आपण आज या ठिकाणी पाहणार आहे post office post office G D S. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा माझी नोकरीमध्ये आपल्याला इथे सविस्तर माहिती पाहायला मिळते. सतरा मार्चची ही जाहिरात आहे. तर चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा टोटल निघालेल्या आहे. तर जी डी एस म्हणजे branch post master B P M आणि assistant branch post master A B P M अशा चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा टोटल निघालेल्या आहे. बघा, शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण. जर तुमची फक्त दहावी झाली असेल तरी तुम्हीही या पोस्टसाठी फॉर्म भरू शकता. ही फार आनंदाची बातमी आहे आणि तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तर बघा, संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे, म्हणजे M S C I T course किंवा एम एस ऑफिस कोर्स जर तुम्ही केलेला असेल तर तो तुमच्यासाठी फायद्याचा आहे आणि सायकलिंगचे ज्ञान असणं आवश्यक आहे. वयाची अट आहे अठरा ते चाळीस वर्षापर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. तर बघा, ही सुद्धा खूप चांगली सुवर्ण संधी आहे. ज्यांचं चाळीस वर्षाचं जे एज आहे, वय आहे, तर ते सुद्धा फॉर्म भरू शकतात आणि प्लस पाच वर्षाची त्यांना एस सी एस टीवाल्यांना सूट आहे, म्हणजे फोर्टी फाईव्ह इयर आणि ओ बी सींकरता फोर्टी थ्री इयरपर्यंत न सूट दिलेली आहे. नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत आणि फी जी आहे ती ओ बी सीकरता आहे शंभर रुपये फीज आणि महिलांकरता एस सी एस टीकरता फी नाही आहे. महत्त्वाच्या तारखा बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अर्ज एडिट करण्याची तारीख आहे सहा ते आठ ऑगस्टपर्यंत. तर आणि काही इम्पॉर्टंट लिंक्स या ठिकाणी दिलेले आहे आपल्याला. जाहिरात दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज करायचं असेल तर डायरेक्ट आपल्याला इथून वेबसाईट दिलेली आहे, अधिकृत वेबसाईट. तर या टाईपचे इथे त्याची मोबाईल ॲपसुद्धा त्यांनी आपल्याला दिलेली आहे माझी नोकरीची. तर आता आपण इथे पाहूया जाहिरात. जाहिरातवर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे.
तर ओके केल्यानंतर बघा, इथे जाहिरात ओपन झालेली आहे. सदोतीस पेजची जाहिरात आहे, थर्टी सेवन. तर इथे तुम्हाला बाय कास्ट वाईजसुद्धा जागा दिलेले दिलेल्या आहे. ओ बी सीच्या जागा किती आहे, S C, S T, E W S, P W D म्हणजे फिजिकली हँडिकॅप आणि ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन. तर <clears throat> या टाईपचं आहे इथे आणि टोटल जागा दिलेल्या आहेत आणि प्रत्येक राज्यानुसार दिलेल्या. महाराष्ट्र राज्याच्या ज्या जागा आहे, तेराशे अठरा जागा आहे अनरिझर्वड करता. अशा टाईपची इथे तुम्हाला दिलेलं आहे. जे तुमची कास्ट असेल, एस सी कास्ट असेल तर एस सीचा कॉलम तुम्ही बघा. जर तुमची ओ बी सी कास्ट असेल तर ओ बी सीचा कॉलम बघा. तर या पद्धतीने ज्या राज्यामध्ये जास्त जागा आहे तिथे तुम्ही चांगला फॉर्म टाकू शकता आणि त्याचा बेनिफिट घेऊ शकता. त्यानंतर बघा, आपण खाली बघूया. जी डी एस ग्रामीण डाकसेवक याची जी वेबसाईट दिलेली आहे बघा, वेबसाईट ही फार महत्त्वाची आहे, ज्यावरून तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. ती आहे India post G D S online dot government dot in या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करून ऑनलाईन फॉर्म हा फिलअप करायचा आहे. त्याची लास्ट डेट मी तुम्हाला आता सांगितलेले आहे. त्यानंतर याला स्क्रॉल करायचं. स्क्रॉल केल्यानंतर खाली याचं जॉब प्रोफाईल तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. बी पी एमचा, ब्रांच post मास्टरचा जॉब प्रोफाईल दिलेला आहे की त्याला कोणतं काम करावं लागेल आणि कुठे काम करावं लागेल, हे सगळं वर्क इथे दिलेलं असते. त्यानंतर असिस्टंट ब्रांच post मास्टर, त्याचंसुद्धा इथे काम दिलेलं आहे. Sale of stamp, assist of B P M, marketing, हे सर्व इथे या ठिकाणी दिलेलं आहे. पुन्हा याला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला इथे जे अलाउन्स आहे त्याचं, travel allowance, time related continuously allowance, T R C A म्हणतात त्याला, तर ते अलाउन्स किती भेटणार आहे त्याबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. बी पी एमला मिळणार आहे बारा हजार ते एकोणतीस हजारपर्यंत आणि ए बी पी एमला मिळणार आहे दहा हजारापासून तर चोवीस हजारापर्यंत. एक्स्ट्रा अलाउन्सेस याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. एज लिमिट मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. जे शिथिलता इथे दिलेली आहे ती ओ बी सी करता तीन वर्ष आणि एस सी एस टी करता पाच वर्ष आहे. आणि जर कोणी फिजिकली हँडिकॅप असेल त्याच्यासाठी सुद्धा इथे शिथिलता दिलेली आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दहावी पास पाहिजे आहे, कम्प्युटरचं नॉलेज पाहिजे आहे आणि त्याला सायकलिंग करता आली पाहिजे. हे याचं बेसिक असं एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे.
त्यानंतर बघा, याला खाली स्क्रॉल करायचं तर काही फॉर्मॅट्स दिलेले असतात आणि काही कॅटेगरीज दिलेल्या आहे डिसॅबिलिटीच्या, जे लोक इथे फॉर्म भरू शकतात. ते संपूर्ण जाहिरात तुम्ही वाचून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला समोर प्रॉब्लेम येणार नाही. How to apply, ते त्याची जी ऑनलाईन वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. India post G D S online selection criteria पण आहे. तुमचा जो फॉर्म आहे तो कशा पद्धतीने सिलेक्ट केला जाईल. तर मार्क्स ऑब्टेन, हायेस्ट मार्क, जे हायेस्ट मार्क आहे तुमचे दहावीमधले ते त्यानुसार तुमची जी सिलेक्शन लिस्ट आहे ही लागणार आहे. त्यानंतर पुन्हा याला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर इथे खाली पुन्हा सविस्तर माहिती दिलेली आहे तुम्हाला, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, कास्ट लागेल, डोमॅसाईल लागेल, त्यानंतरमध्ये आधार कार्ड लागेल, मार्कशीट लागेल, डेट ऑफ बर्थ प्रूफ लागेल, एक मेडिकल सर्टिफिकेट लागेल. तर हे हे डॉक्युमेंट्स तुम्हाला नोकरीच्या वेळेस आवश्यकता पडेल. तर हे सर्व इथे तुम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे रीड करून घ्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा याला खाली स्क्रॉल करायचं. खाली स्क्रॉल केल्यानंतर याला सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे, ही वाचून घ्यायची. Important instruction for the candidates, कॅन्डिडेट्सकरता काही महत्त्वाच्या सूचना तुम्हाला इथे दिलेल्या आहे. The department does not make any phone calls to the applicants shortlisted candidates. तर डिपार्टमेंट तुम्हाला कुठल्याही प्रकारचा फोन करणार नाही. ज्या ज्यांचा नंबर लागलेला आहे त्यांनी डायरेक्टली वेबसाईटवर जाऊन चेक करायचं आहे की आपला सिलेक्शन लिस्टमध्ये आपला नंबर आलेला आहे की नाही आहे. तर या टाईपची ही त्याची माहिती आहे. पुन्हा याला स्क्रॉल करायचं. त्यानंतर पुन्हा instruction for the applicants, registration and submission of online application form. Online application form कसा भरायचा, त्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, ते सबमिशन कसं करायचं, त्याबद्दलची सविस्तर माहिती इथे आपल्याला दिलेली आहे. हे तुम्हाला वाचून घ्यायची आहे. एक mobile number, email I D हे आवश्यक आहे. त्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला द्यायचा आहे. आणि फोटोग्राफ आणि signature, photo and signature important आहे. जे पी जीमध्ये less than fifty K B, पन्नास के बीपेक्षा कमी साईजमध्ये. बघा, इथे दिलेलंच आहे सविस्तर. Recent photograph dot J P G not exceed fifty K B and signature J P G not exceed twenty K B, म्हणजे वीस के बीच्या खाली पाहिजे आहे सिग्नेचर. तर नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता किंवा विदर्भ कम्प्युटरमध्ये जाऊन तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकता.
कोणकोणत्या लँग्वेजेस आहेत ते सुद्धा लोकल लँग्वेज दिलेलं आहे. जसं महाराष्ट्रामध्ये मराठी लँग्वेज आहे, मध्य प्रदेशमध्ये हिंदी लँग्वेज आहे. अशा टाईपमध्ये प्रत्येक राज्यामध्ये एक जी लँग्वेज आहे ती तुम्हाला प्रेस्क्राईब्ड केलेली आहे, ती लँग्वेज तुम्हाला यायला पाहिजे त्या राज्यात काम करण्याकरिता. त्यानंतर काही फॉर्मॅट्स दिलेले आहे. हे फॉर्मॅट्स तुम्हाला इथून प्रिंट करून घ्यायचे आहे. एस सी एस टी कॅटेगरीचे असेल तर इथे दिलेलं आहे format of S C S T certificates. जर ओ बी सीचं असेल तर ओ बी सीचं दिलेलं आहे, अदर बॅकवर्ड क्लाससाठी. आणि काही अंडरटेकिंग फॉर्मॅट्स दिलेले आहे. तर या टाईपची ही जाहिरात आहे. ही जाहिरात वाचून घ्यायची आणि आपले महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते नोट करून ठेवायचे. आणि लवकरात लवकर हा india पोस्टचा जो फॉर्म आहे, चौवेचाळीस हजार जागा निघालेल्या आहेत, तर या संधीचा तुम्ही नक्कीच लाभ घ्यायला पाहिजे. जे दहावी उत्तीर्ण विद्यार्थी आहे, ज्यांचं अठरा वर्ष वय आहे, त्यांनीसुद्धा हा फॉर्म भरावा. तर अशाच माहितीकरता विदर्भ कम्प्युटर एज्युकेशन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.